पनीरची भाजी बनवायची म्हटलं की खूप सारं टेन्शन येतं. आता टेन्शन घ्यायचं नाही, डायरेक्ट रेसिपी बनवायला घ्या आणि पनीर घरच्या घरी हॉटेलसारखं खा. तर वाट कसली बघताय, चला तर मग आपण रेसिपी स्टार्ट करूयात आणि घरच्या घरी पनीर मसाला बनवूयात. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पनीरची भाजी किंवा dhaba style paneer masala कसा बनवायचा हे आपण बारीक निरीक ज्या काही टिप्स आहेत त्या टिप्ससह अगदी प्रमाणबद्ध सगळं काही आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर बघा, इथे मी टोमॅटो छान असे धुवून घेतले आहेत आणि त्याचसोबत कांदासुद्धा घेते आणि कांदा कसा कापायचा हेही मी दाखवत आहे. तर हे ना कांदा अगोदर देठ काढून घ्यायचा आणि त्यानंतर याचे साल काढून घ्यायचे आणि हे चिरून असे याला पाण्यामध्ये टाकायचे आहेत. सगळे कांदे याच पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. अशाच बारीक निरीक पूर्ण टिप्स जेणेकरून तुम्हाला पनीरची भाजी बनवताना सोपी जाईल असे टिप्स वापरून मी तुमच्यासाठी खास आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, या पद्धतीने उभा कांदा चिरायचा आहे. अगदी असा जास्त जाडही नको आणि जास्त पातळही नको. तर आहे ना असा मीडियम साईजला आपल्याला उभा कांदा चिरायचा आहे आणि संपूर्ण कांदे पटपट असे चिरून घ्यायचे आणि इकडे कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे अगदी मीडियम साईजवरती. तर तुम्ही बघू शकता इथे सगळे कांदा जो आहे तो छान असा भाजून झाला आहे आणि इकडे कढई गरम झाली आहे. त्यामध्ये मी आता सध्या तेलही नाही ओतलेलं, फक्त कांदाच आहे आणि कांद्याला असं एक 2-3 मिनिट छान भाजून घ्यायचं आहे आणि जेणेकरून जे काही आपण धुतलं आहे कांदा पाण्याने स्वच्छ तर ते पाणी नितळून जाईल, म्हणजे ते पूर्ण पाणी आटून जाईल आणि त्यानंतर तेल टाकायचं आहे. तेलाचं प्रमाण सांगायचं झालं तर आपल्या आवडीनुसार असतं खरं तर, परंतु मी इथे माझं प्रमाण आहे 1 ते 1.5 पळी इतकं, कारण की ह्या भाजीला तेल जास्त प्रमाणात टाकायचं की नाही आपल्यावर अवलंबून राहतं, कारण की मसाल्यामध्ये ऑलरेडी तेल सुटलेलं राहतं, त्याच्यामुळं कमीत कमी तेल वापरलं तर आपल्या शरीरासाठीही चांगलं आणि सगळंच व्यवस्थित होतं, पचनालासुद्धा तेवढंच चांगलं, हलकं फुलकं. तर या स्टेजला मी टाकलेलं आहे लसूण, लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत 7-8, जेणेकरून कांदा आणि लसूण एकत्र भाजल्याने एक वेगळी टेस्ट येते त्याच्यासाठी. आणि अजून थोडा वेळ झाल्याच्यानंतर अजून एक 7-8 पाकळ्या मी लसणाच्या टाकल्या आणि त्यानंतर आलं टाकेल, कारण की लसूण, आलं आणि कांदा जेव्हा एकत्रित भाजला जातो आणि थोडा थोड्या वेळानंतर टाकायचा आहे. आता हा कांदा मला भाजेपर्यंत पूर्ण एक 10 मिनिटं गेला आणि यानंतरचे पुढचे एक 4-5 मिनिट असा मला हा कांदा भाजायचा आहे. अगदी मीडियम साईज आहे, एकदम मोठ्या स्पीडने गॅस चालू ठेवून कांदा करपून जाईल किंवा हाय एकदम कमी स्पीडने जरी ठेवला तर लवकर भाजणार नाही. याच्यासाठी मीडियम साईजवर कांदा भाजून घेतला आणि थंड होऊन दिला. त्यानंतर मी एका ताटामध्ये काढून घेतला. आता हे पूर्णपणे थंड झाल्याशिवाय याला मिक्सरच्या भांड्यामध्ये तर कमी टाकणार नाही.
तर यानंतर आता हे जे टोमॅटो आहे चिरलेले, चिरायचे आहेत ऑलरेडी आणि ह्याला याचेसुद्धा मी देठ काढून घेतले आणि हे चिरून मग मिक्सरच्या भांड्यामधून आपण अगदी जसा ज्यूस काढतो ना पिण्यासाठी, एकदम त्याच पद्धतीने हा जो टोमॅटो आहे एकदम मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करायचा आहे. आणि मी यासाठी ज्यूसचंच भांडं घेतलं आहे जेणेकरून ते पटकन होईल आणि लवकर बारीक होईल याच्यासाठी. तर हे जे टोमॅटो आहे फक्त टोमॅटो आहे आणि याला चालू बंद चालू बंद करून हे करायचं आहे, कारण की कंटिन्यू जर का मिक्सर चालू ठेवला तर हे टोमॅटो बारीक होणारच नाही आहे. त्याच्यामुळं एकदा चालू करायचं लगेच बंद करायचं, एक 10 सेकंद चालू करायचं लगेच बंद करायचं, असं एक जोपर्यंत हा जो आपला ज्यूस पूर्ण बनत नाही तोपर्यंत. आता हे आहे मगजबी. मगजबीशिवाय आपल्याला भाजीला हॉटेलसारखी टेस्ट येणार नाही, त्याच्यामुळं भाजीला हॉटेलवाले काय वापरतात तर मगजबीच वापरतात. जर का तुम्हाला काजू आवडत असतील मगजबीच्या ऐवजी तुम्ही काजू वापरू शकता. तर मगजबी जे आहेत मी तिकडे शिजायला ठेवले आहेत आणि त्याला उकळी येऊन द्यायची आहे. तर बघा इथे मी फोडणीसाठी तमालपत्र, दालचिनी, वेलची आणि लवंग आणि इकडे आहे कसुरी मेथी आणि त्याचसोबत पनीर मसाला. तर हे सुद्धा जे आहे मगजबी जे आहे ते उकळून घेतले आणि आता फोडणीसाठी उकळीत चेचलेला जो आलं लसूणची पेस्ट असते ती काही वेगळीच असते, त्याच्यामुळे आता फोडणीसाठी मी इथे उकळीतच बारीक करून घेते. मिक्सरमध्ये केली तर चव जरा वेगळी येते, त्याच्यामुळं टेस्टसाठी फक्त उकळीत मी बारीक करून घेते. आता हे जे मसाले आहेत ते सगळे समोर आहेत आणि त्यासोबत इकडे टोमॅटोसुद्धा बारीक करून घेतला आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. आता ज्या कढईमध्ये कांदा भाजून घेतला आहे ना तीच कढई आहे ही आणि त्याच कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवले. आता तेल इथे मी जास्त वापरत नाही कारण की कांद्यामध्ये तेल वापरले आणि अजून डबल याची जी फोडणी आहे ती डबल होणार आहे, कारण की आत्ता फक्त इथे मसाला बनणार आहे. तर आहे ना इथे तेल गरम होऊन जिरे आणि मोहरीची फोडणी दिली. तर आहे ना माझं जिरे मोहरी मिक्स होतं, खरं तर फक्त जिरेचीच फोडणी द्यायची होती पण मोहरी त्यात मिक्स होती म्हणून आता टाकलं. लसूण आल्याची पेस्ट, तमालपत्र आणि 2 ते 3 वेलची, त्याचसोबत लवंग आणि हे सगळं जे आहे ते 1-2 मिनिट तरी परतून घ्यायचं आहे, याचा एकजीव व्हायचा आहे. आणि अजून थोडीशी वरून लसूण आल्याची पेस्ट आणि यानंतर आपल्याला टाकायचं आहे टोमॅटोची प्युरी जी आपण मिक्सरमधून बारीक करून घेतली. त्या अगोदर एक चमचाभर मी चटणी टाकली जेणेकरून जो चटणीमध्ये स्वाद आहे तो तेलाचा उतरतो. आणि त्यानंतर धना पावडर टाकली.
आणि हे झाल्याच्यानंतर बघा इथे मी फोडणी टाकून दिली, म्हणजे जे टोमॅटोची प्युरी आहे ती इथे टाकलेली आहे. तर बघा आता याला आहे ना हे मसाला पूर्ण शिजायला अर्धा तास लागतो, कारण की यामध्ये टोमॅटोचं जे काही पाणी आहे ते पूर्णपणे आटवून द्यायचं आहे, आणि त्याला सारखं असं हलवत बसायचं नाही आहे. कमीत कमी एक 4-5 मिनटाला, 4-5 मिनटाला, कमीत कमी 3-4 मिनटाला तरी याला असं हलवायचं आहे, जेणेकरून जो मसाला आहे तो कढईला चिटकू नये म्हणून. तर यातलं सगळं पाणी आटेपर्यंत याला असं शिजवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची कामं करून घेऊ शकतो. जसं की कांदा आहे, आता कांदा थंड झाला आहे हे सगळं फोडणी देईपर्यंत, तर इकडे कांदा मिक्सरमधून बारीक करायचा आहे. आता कांद्याचे जो कलर आहे तो लाल होऊ नये किंवा काळा होऊ नये म्हणून आपल्याला इथे बर्फाचे खडे वापरायचे आहेत.
जेव्हा आपण आईस क्यूब वापरतो तेव्हा जो काही आपल्या कांद्यामध्ये जो येणारा कलर आहे तो अगदी पांढरा शुभ्र जशाला तसा राहतो, अजिबात बदलत नाही. म्हणजे बघा जसे लागेल तसं पाणी टाकायच्या ऐवजी आपल्याला बर्फाचे खडेच टाकायचे आहेत. बर्फाचे खडे म्हणजे आईस क्यूब. आता माझ्या बोलीभाषा आहे बर्फाचे खडे म्हणून मी खडे म्हणून जाते, परंतु इथे आईस क्यूबच वापरायचे आहेत. तर बघा जेव्हा जेव्हा पाण्याची गरज वाटेल, पुन्हा एकदा सांगते, तर तेव्हा तेव्हा आपल्याला इथे बर्फाचे खडे म्हणजे आईस क्यूबच वापरायचे आहेत. म्हणजे आपला जो मसाला आहे तो जशाला तसा राहील, त्याचा कलर बदलणार नाही. इकडे बघा हे मिक्सरमधनं बारीक होईपर्यंत इकडे मसाल्यामधील जे आपलं म्हणजे टोमॅटोची प्युरीचा आपण जो मसाला बनवतोय तर त्यामधील पाणी जवळपास आटत आले आणि त्याला कडनं तेल सुटू लागले. कडनं तेल सुटू लागलेलं आहे आणि आपल्याला अजून थोडंसं सुटेपर्यंत त्याला हलवायचं आहे. आणि त्यानंतर 1-2 मिनिटानंतर बघा हा जो मसाला आहे आता आपण बनवून घेतला आहे तर हा पूर्णपणे पांढरा शुभ्र राहिला आहे आणि आता आपण यामध्ये कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर कढईमध्ये टाकून घेऊन याला मस्तपैकी हलवून याचा एकजीव केलेला आहे. आणि आता यानंतर मगजबीची बारी आली आहे. मगजबीलासुद्धा आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. तोपर्यंत हा मसाला छान शिजतोय, अगदी घट्टसर होतोय. तोपर्यंत आपण मगजबी मिक्सरमधून काढून घेऊयात. आता हे गरजेचं आहे यालासुद्धा तेल सुटणं, जेणेकरून यामध्ये जे काही पाणी आहे ते आटलं पाहिजे. आणि मगजबी मिक्सरमधून बारीक केलं. आणि एक गोष्ट सांगायची राहिली की आपण जेव्हा मिक्सरमधून काहीतरी बारीक करतो तेव्हा कंटिन्यू मिक्सर जेव्हा आपण चालू ठेवतो त्यावेळेस काहीच बारीक होत नाही, निम्म्याला निम्मं राहतं. त्याच्यामुळं चालू बंद चालू बंद आपल्याला मिक्सर करायचा आहे. तर या स्टेजला इथे घालायचं आहे मीठ आणि त्यानंतर वरून कसुरी मेथी, भरपूर सारी कसुरी मेथी माझ्या हाताला आली, मूठभर कसुरी मेथी. आता इथे जे प्रमाण आहे ते माझ्या हाताने, म्हणजे मला सवय झाली, मी जेव्हा केव्हा बनवते तेव्हा मी माझ्या हाताने मुठीने मला नेहमी अशी सवय झाली. तर तुम्ही साधारण 1 ते 2 चमचा इतकी कसुरी मेथी इथे वापरू शकता. आता मसाल्यालासुद्धा बघा कडनं तेल सुटते.
तोपर्यंत आपण याला असं म्हणजे कडनं हलवत राहूयात, जेणेकरून जो मसाला आहे तो कढईला चिटकू नये, म्हणजे कडनं चिटकू नये याच्यासाठी. आणि छान असं हलवून घेतल्याच्या नंतर बघू शकता एक वेगळी शाईन, वेगळी चमक. आणि आता आपल्याला पनीर कट करून घ्यायचं आहे, तोपर्यंत तिकडे तेल सुटते. तर पनीर जे आहे ते एकदम आपल्याला बारीक आणि छान असं कट करून घ्यायचं आहे. तर मसाला तयार आहे आणि इकडे मी कढई गरम करायला ठेवते दुसरी, कारण की इकडे आपल्याला बनवायचं आहे पनीर आणि आता पनीरला फ्रायसुद्धा करून घ्यायचं आहे. म्हणून इकडे जो मसाला आहे तो मी कढई खाली उतरून ठेवते आणि दुसरी कढई मांडून यामध्ये मी आपले जे पनीर आहेत जे फ्राय करायचे आहेत त्याच्यासाठी मी इकडे तेल गरम करायला ठेवते आणि तेल गरम होईल तोपर्यंत पनीरचे आपण क्यूब बनवून घेऊयात छोटे छोटे. तर आपल्या आवडीनुसार आपण लहान मोठे इतके याचे क्यूब करू शकतो. आणि पनीर इथे मसाला आणि पनीर तर बघू शकता तुम्ही पनीरचं जे प्रमाण आहे ते 200 ग्रॅम इतकं आहे. 200 ग्रॅमचं पनीरचं हे पॅकेट आहे आणि याचे मला आवडतील किंवा जेवढे मला सोयीस्कर वाटतील फ्राय करतानासुद्धा आणि खातानासुद्धा तेवढे सोयीस्कर, म्हणजे एक एक बोटाच्या आपले करंगुळीचं जे मधल्या कांड्या असतात तितक्या इंचाच्या मी ह्याचे जे कट आहेत ते मी करून घेतलेत व्यवस्थित. आणि हे एकदम थंड होतं त्याच्यामुळं जरा बारीकसे तुकडे झालेत, परंतु काय प्रॉब्लेम नाही. उलटी पनीर जे आहे वरून आपण बारीक करून टाकू शकतो, कारण की चव आणखीनच वाढते. तर इथे पनीर आपल्याला फ्राय करत असताना त्यामध्ये चिमूटभर का होईना मीठ टाकायचं आहे, जेणेकरून जे आपलं पनीर आहे पनीरची चव आणि टेस्ट अगदी महत्त्वाची आहे पनीरच्या भाजीमध्ये. तर ह्या स्टेजला इथे मीठ टाकणं खूप गरजेचं आहे. मीठ टाकल्याने आपल्या पनीरची टेस्ट अधिकच वाढते. तर पनीर इथे मस्त फ्राय केला आहे आणि तो बघा कढईलाही चिटकला नाही मीठ टाकल्यामुळे. आणि याला मी कढईमधून बाहेर काढून घेतले आणि दुसरी बॅच मी आज आणखीन फ्राय करण्यासाठी टाकली आहे. तर छान असं फ्राय होते आणि इथे या स्टेजला आपल्याला मीठ टाकणं गरजेचं आहे. दोनदा झालेलं आहे, दोन वेळेस फ्राय केले, दोन वेळेस मीठ टाकले. व्हिडिओ खूप मोठा वाटत असेल परंतु टिप्स आणि छोट्या छोट्या गोष्टी सांगणं तेवढंच गरजेचं आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, मध्ये सोडून जाऊ नका, जेणेकरून तुम्ही जर का फर्स्ट टाईम जरी रेसिपी बनवत असाल तर ती तुमच्याकडून अगदी एकदम तुम्ही नेहमी बनवल्यासारखी होईल, म्हणजे तुम्हाला वाटणार नाही फर्स्ट टाईम बनवतोय. याच्यासाठी छोट्या मोठ्या टिप्ससह सांगत आहे. तर बघा इथे मी पुन्हा एकदा मसाला घेतलेला आहे आणि हा सगळा मसाला मी एकदम टाकते, जसं की लवंग आहे, दालचिनी आहे, तमालपत्र आहे, वेलची आहे. आता माझ्याकडे मसाला वेलची नव्हती, तुमच्याकडे असेल तर नक्की टाका. तर वेलची आपल्या साध्या त्या टाकलेल्या आहेत. आणि हे सगळे मसाले टाकल्याच्या नंतर थोडीशी नकळत लसूण आल्याची पेस्ट आणि ही जे कढईमध्ये अगोदर आपण मसाला बनवून घेतलेला होता तो सगळा मसाला मी या तेलामध्ये टाकते आणि ह्या मसाल्यामध्ये पूर्णपणे या सगळ्यांचा एकजीव होणार आहे आणि होतच आहे. बघू शकता तुम्ही मस्तच आणि वास इतका छान येतोय, बापरे. आणि माझ्या घरातील लोकांनासुद्धा ही रेसिपी मी केलेली खरंच खूप आवडते आणि आवडीने बनवतात. आमच्या घरामध्ये नॉनव्हेज बनवलं जात नाही, म्हणजे मीच बनवत नाही, त्याच्यामुळं कुणाचा खाण्याचा प्रश्नच येत नाही. मी बनवलं तर सगळेच खातील, परंतु मीच बनवत नाही म्हटल्यावर कोण खाणार. तर मी जेव्हा केव्हा बनवते तर हेच बनवते, पनीरच. तर बघा या स्टेजला मस्त पनीर आपल्या मसाल्यामध्ये फ्राय आधीच करून घेतलं होतं, त्यामुळे हे जे पनीर आहे ते इथे मी मसाल्यामध्ये छान परतून घेतलं. आणि त्यानंतर पनीर मसाला मस्तपैकी 1 ते 2 चमचे टाकला. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा इतके तिखट, त्यानंतर धना पावडर आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता चिमूटभर हळद. असा मसाला मी यामध्ये मस्तपैकी टाकून घेतला आणि चवीनुसार मीठ. मिठाचं प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही अगोदरच मसाल्यामध्ये मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे, त्यामुळे इथे जेवढं आपण प्रमाण बनवणार आहोत अचूक तर तितक्याच प्रमाणात आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता ही जी परात दिसते तुम्हाला तर ही पांढरी शुभ्र का दिसते त्याचं कारण सांगते. यामध्ये मसाल्याचं पाणी आहे आणि हे पाणी जे आहे गरम करून मी मसाल्यामध्ये टाकले. आता जर का ह्यामध्ये पाणी नसतं टाकलं तर मसाला पनीर तयार होता, परंतु तेवढा जेवणासाठी घरात पुरला नसता, म्हणून इथे गरम पाणी करून मी वाढवलं आहे. आणि सुक्की खायला नको म्हणतात, त्याच्यामुळं आता बघा राहिलेलं जे पनीर होतं ते मी थोडंसं वरनं टाकलं आहे आणि याला मस्त एक जीव करते. आणि त्यानंतर याला एक 3 ते 4 मिनिट थोडं एकदम स्लो गॅसवरती मी शिजवून घेते आणि त्यानंतर थोडंसं मीडियम करून आणखीन त्याला उकळी येऊन देते, म्हणजे छानपैकी शिजवून घेते. आणि बघा इथे मी टाकलेलं आहे गूळ टाकलेला आहे. गुळाने आपल्या ज्या रेसिपी आहे त्याला एक वेगळी शाईन चमक येते. तुम्ही जर का साखर टाकत असाल तर 1 चमचाभर साखर टाका, गूळ टाकत असाल तर चमचाभर गूळ टाका. त्यानंतर साईचं दूध मी मस्त चमच्याने हलवलं आणि ते टाकलं. तुमच्याकडे असेल तर तुम्ही आईससुद्धा टाकू शकता. केकसाठी वापरतो ती जी क्रीम असते तर तीसुद्धा आपण फेटून टाकू शकतो. नसेल तर फक्त दुधावरची जी साय असते ती टाकायची आहे.
आता माझी ती क्रीम जी आहे ती संपली, त्याच्यामुळं मी आता दुधावरची साय फेटून टाकली. त्यानंतर पनीर मसाला आणि चवीनुसार एवढंच मीठ टाकायचं आहे आणि मस्तपैकी याला शिजवून द्यायचे. बघा, ही भाजी जी आहे एकदम घट्ट होते. आणि त्यानंतर आणखीन थोडासा चिमूटभर इतका मी इथे गूळ टाकून घेते, जेणेकरून आणखीनच याची टेस्ट वाढेल. तर बघा, तुम्ही हॉटेलमध्ये जेव्हा जाता तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात. पनीरच असतं, शाही पनीर, बिर्याणी पनीर, कढाई पनीर, त्याचसोबत असे वेगवेगळे प्रकार असतात. आणि या स्टेजला टाकलेला आहे कसुरी मेथी. तर कसुरी मेथी तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता, कारण की ऑलरेडी मसाल्यामध्ये टाकलेले आहे, त्याच्यामुळे प्रमाण तुमच्या आवडीनुसार. तर इथे मी मस्तपैकी ताट झाकण ठेवून एक 10 मिनिटं याला मस्त शिजवून देते, जेणेकरून हे छान शिजेल आणि चवीलाही तितकंच टेस्ट भारी लागेल. तर मी आता गॅस बंद केला आहे आणि बघा, याच्यावरती आलेली तरी तेवढीच नॉर्मल आहे, जास्त तेलकटही वाटत नाही. याच पद्धतीने तुम्ही पनीर घरी बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले स्वामी समर्थ बाळ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Bye bye.